वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या वतीने बांधण्यात आलेल्या महिला कक्षाचं उद्घाटन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी वडगाव कोल्हाटी ग्रामपंचायतीलाही भेट दिली.
वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यातर्फे महिला पोलीस अधिकाऱ्यांसाठी बांधण्यात आलेल्या महिला विश्राम कक्षाचं उद्घाटन बुधवारी सकाळी साडेदहा वाजता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त वसंत परदेशी, संदीप पाटोळे, सहाय्यक पोलीस आयुक्त रमेश गायकवाड, बाबाराव मुसळे, पोलीस निरीक्षक रामेश्वर थोरात, धनंजय एरुळे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमात मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच नव्यानं बांधण्यात आलेल्या महिला विश्राम कक्षासाठी कार्य करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमात उद्योजकांनी आयुक्तांची प्रत्यक्ष चर्चा करून पंढरपुरातील तिरंगा चौक ते सीएट रोडवरील वाढते अतिक्रमण रोखण्यासाठी पोलीस प्रशासनानं मोहीम राबवण्याची मागणी केली. यावेळी कार्यक्रमाला वाळूज परिसरातील विविध पक्षाचे महिला आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते, उद्योजक संघटनाचे पदाधिकारी आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.
क्राईम अगेन्स्ट विमेन, जे महिलांच्या विरुद्ध गुन्हेगारीचे प्रमाण समाजात जे वाढलेले आहे ते थांबवण्यासाठी पोलीस विभागात एक चॅलेंज आहे. ते आमच्यावर टॉप प्रायोरिटीवर ही ही मुद्दा घेण्यात आलेली आहे. त्याच दृष्टिकोनातून प्रत्येक पोलीस स्टेशनला महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पण वाढत आहे. त्या दृष्टिकोनातून आमची आणि आमचे वरिष्ठ कार्यालयाची शासनाची धारणा आहे की जोपर्यंत महिलांना, महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चांगला योग्य वर्किंग एन्व्हायरमेंट मिळत नाही, त्यांच्यासाठी वेगळा रेस्टरूम, त्यांच्यासाठी वेगळा टॉयलेट, त्यांच्यासाठी जे आवश्यक सोयीसुविधा आहे जोपर्यंत ते उपलब्ध हो होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडून काही विशिष्ट कामगिरीची अपेक्षा ठेवता येणार नाही. म्हणून राज्यात प्रत्येक पोलीस स्टेशनला एक एक्सक्लुसिव्ह रेस्टरूम आणि एक्सक्लुसिव्ह टॉयलेट विमेन कर्मचाऱ्यांसाठी व्हावी ही उद्दिष्ट माननीय पोलीस महासंचालकांनी ठेवलेली होती. आणि त्याच दृष्टिकोनातून औरंगाबाद शहर येथे पूर्वीचे पोलीस आयुक्त श्री अजिंदर सिंग साहेबांनी अत्यंत पुढाकार घेऊन स्वतः पाठपुरावा करून डी पी डी सी कडून, शासनाकडून डी पी डी सी निधीतून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला होता. आणि बरेचसे पोलीस स्टेशनला ऑलरेडी हे काम, हे एक्सक्लुसिव्ह टॉयलेट आणि रेस्टरूम सुरू करण्यात आलेली आहे. त्याच भाग म्हणून M I D C Waluj येथे सुद्धा अत्यंत अत्यंत चांगली एक रेस्टरूम आणि टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
या कार्यक्रमानंतर पोलीस आयुक्तांनी दत्तक वडगावला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी गावकऱ्यांनी मान्यवरांचे स्वागत केले. आयुक्तांनी या ठिकाणी राबविण्यात येणाऱ्या योजनाविषयी माहिती घेतली. या प्रसंगी तत्कालीन पोलीस आयुक्त संजय कुमार यांनी सुरू केलेल्या गाव दत्तक योजनेचं स्वागत केलं. गावात सामाजिक अस्थिरता निर्माण झाल्यानं याचा परिणाम गुन्हेगारीवर होत होता. गुन्हेगारी रोखण्यासाठी गाव दत्तक योजना राबविण्यात आली असल्याचं मत आयुक्तांनी व्यक्त केलं. ही योजना पुढे नेण्यासाठी वाढत्या गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले.
गुन्हेगारीला कायद्याचा धडा शिकवणार असून दबाव आणणाऱ्यावर कारवाई करण्याचे फरमान त्यांनी दिले. तसेच एक महिन्याच्या काळात परिसरातील संपूर्ण अवैध धंदे बंद करण्याची संकल्पना केली. नागरिकांनी सुविधांसाठी पोलिसांची मदत घ्यावी यासाठी संबंधित प्रशासनाकडून हे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन देण्यात आलं. वाढत्या गुन्हेगारीमुळे वडगावचं नाव बदनाम होईल हे थांबवण्यासाठी अनोळखी व्यक्ती आणि त्याच्या हालचालीची माहिती पोलिसांना तात्काळ कळवावी असेही संवाद साधताना ते म्हणाले. महाराष्ट्रासह देशभरात या गावचे नाव पुढे नेण्यासाठी सदरील योजना असल्याचं मत पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्यक्त केलं.
विशेष जे योजनाचे स्वरूप होता ते होता जे सामाजिक अस्थिरता निर्माण झाली होती या परिसरात, त्याच्यामुळे डायरेक्ट जे परिणाम गुन्हेगारीवर होत होता, गुन्हेगारी प्रवृत्तीवर होत होता, त्यांना नियंत्रण करायसाठी आपले विकास व्हावी आणि त्याच्यामुळे गुन्हेगारीवर नियंत्रण व्हायला पाहिजे हे दृष्टिकोनातून ही योजना सुरू करण्यात आली होती. सुरुवातीला बरेच चांगल्यारीत्याने ही योजना सुरू झाली. आता दोन चार महिन्यापासून आम्हाला काही लोक म्हणत होते की ते थोडासा आणखी लक्ष ती योजनावर द्यायला पाहिजे आणि आणखी ते ते पुढे पण घेऊ घ्याय घेऊन जायला पाहिजे. मग कडून आमची अपेक्षा आहे की या योजनाला आणखी पुढे कसे घेऊन जावा घेऊन जाऊ शकतो आम्ही. पोलीस विभाग आणि इतर प्रशासकीय विभागांची सहकार्याने ही विचार विमर्श करायला पाहिजे आणि ही योजनाला पुढे पुढे घेऊन जायला पाहिजे.
यावेळी कार्यक्रमाला वडगाव कोल्हाटी गावातील नागरिक आणि विविध पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
Twenty-nine seconds.